नहीं नहीं नहीं, ऐसा नहीं कुछ.
बाईक बघा आमची किती बुरली आहे, किती पाणी विचार करू शकता तुम्ही.
मग तिथे जास्त पाणी लागेल आपल्या तिथे धक्का आहे पण तिथे.
या अशी बंद होतं. Kharghar driving range public देख सकते हो आप लोग. कारण आज संडे आहे ना. झुमबिम नको करू भेंडी, झुमबिम केला तर कोण काम पडून द्यायचा माझे. मग तर आज आपण जाणार आहोत खारघरला, DR ला टाइमपास. तेव्हा आमचा ट्रॅक्टरची फायनल बघा. टाइमपास म्हणजे माझ्या म्हणून जाणार आहोत. संडे वर आज जाऊ दे, किती दिवस कुठं गेलो पण ना. तर आपल्यासोबत आहे आधी आहे.
ते बरोबर असेल की त्याची
गोप्रोची बरोबर आहे
गाडी
नाही. यो इथेशी पाणी भरले की बघू दे. सकाळी आहे ना रास पाणी होता इथेशी, आता कमी झाले. रास पाणी होता तिथेशी.
पाणी काय झालं ना
ओ भाई
नको जाऊ त्या
बघायला की आपल्याला किती पाणी आहे.
बरोबर
फिरू रिटर्न
चालू
चालू आहे, चालू आहे. ओ भाई वॅगनर के रिटर्न आ रही है रे बाबा. ओ ये जे आयला किरकोळ आणि बंद झाली तर
ना बनवणार कधी टाळायला लागेल. नाही बुरलेले वाटतं
ना बुरला तो जाईल की माझी ये जाईल की बाईक किती.
नाही पुरण सायलेन्सर काय करायचं सांग.
नहीं नहीं नहीं, ऐसा नहीं कुछ. बाईक बघा आमची किती बुरली आहे, किती पाणी विचार करू शकता तुम्ही.
तिथं जास्त पाणी लागलं आपल्या तिथं धक्का आहे बघ तिथं.
या अशी बंद होतं भाई, आमची बाईकच बुरल इतक्या. चल घरात जायचं आहे.
इतक्या डोक्यावर
के बोलत
जाम बी पाणी असेल.
फुल ट्रॅफिक जाम झालेली आहे इथे, तर त्याच्यामुळे
काम झाले.
तुला दिसत नाही की भाई एवढी लाईन लागले. अरे टाइम के भाई, ए देखो भाई आधी भिजू आता.
म्हणजे मागे
आईच्या गावान, आईच्या गावान, गावान भिजलो. टायर चांगला आहे ना पुढचा? ब्रेक नसेल तर टायर चांगले आहेत, बस झालं. तर आता आपण आलेलो आहोत PR ला. तर बघू आता आपण, टाइमपास पब्लिक तर आहे, पोलीस पण असतील, कारण इथे जाम मस्ती करताना लोक. फोटोग्राफर बी आहे की तिथं. संडेला सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे सगळी लोक फिरायला येतात, जसे आम्ही आलो आहोत. आम्ही मोकाटच असतो. तर काय ये आई शपथ, कोणता टायर गेलं अक्का.
माझ्या पायावर पाणी आलता.
हे बाई ईशा तरीच होत्या, या वायरी होत्या ना
करून दिली काय
वरती. मी बी तरवले र, पण आता कशा वायरी आहेत ना.
माझी गाडी मारली तुझी मारशी दाखव ना त्याला.
बघू टी शर्ट ना काही झाला तुझ्या टी शर्टीला, तोरूचा बी ना काही झाला. चलो भाई लोग अभी जाते डीआर. ओ भाई तिकडे जायचं आहे. गेल्या वर्षी पण आलतो टाइमपास. नंतर pandavkada वर जाऊ आपण नंतर. आमचा आधी बाई चष्मा बिष्मा लावून आली बाई, हिरो बनूनच आली वाटतं आज. Kharghar driving range public देख सकते हो आप लोग. कारण आज संडे आहे ना. झुमबीम नको करू भेंडी, झुमबीम केला तर कोण काम पडून द्यायचं माझे. मग आपल्याला जायचं आहे इथशी. पब्लिक तर फुल आहे. आपलं वरती येता येता घाम फुटले. सवय आहे ना आता चालायची. तिथं जायचं मागं आपल्याला. आधी बाई बी छत्रीला आहे. छत्री घेतली गे? छत्री घे बाबा पहिले. आता कसा वाटत?
माती लागली रे.
हो, वरती येता येता घाम फुटला ना. मम्मीने सांगून ठेवले भिजून नाही यायचा म्हणून.
आम्ही भिजलो ना वाढलो.
भिजू आणि वालू नंतर घरी जाऊ, कारण आधी सकाळपासून लाईट नाही आमची.
गावात लाईट नाही म्हणून आम्ही इकडे आलो.
काकाला आला तर टाइमपास जरा जाऊ दे वर. आधी चप्पल घालून आलो, स्लिप झाली की डायरेक्ट घालती. माझी चप्पल रिस्की हो. हे आलो आपण टाइमपास करून, टाइमपास झाला. आता जाऊ आपण घरी. कंटाळा आला, कंटाळा पण आला, माझ्या बी आली थोडीशी. चलो ना, आपल्याला अशी पाण्याची न्हायला मजा येते. आता ते भिजून ते भिजल्या.